वाचकांनो, मेरठला 9 दिवस मी अंदाजे 50 तासाच्या क्लिप्स रेकॉर्ड केल्या आणि म्हणूनच एवढा वेळ कोणालाच नसतो आणि म्हणून थोडक्यात संक्षिप्तपणे तुम्हा लोकांना नवरात्र उपवासाची प्रेरणा यावी म्हणून त्यामधील महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यासाठी मी हा कथाकथन कार्यक्रम यूट्यूबमार्फत टाकत आहो. मित्रांनो, आपल्या घरात दिवाळी दसरा आला की आपण घराची साफसफाई स्वच्छ करण्याचं काम हाती घेतो. अशाच रीतीनं जेव्हा निसर्गामध्ये आपल्या भारतात उन्हाळा ते पावसाळा, पावसाळा ते हिवाळा आणि हिवाळा ते पुन्हा उन्हाळा असे जेव्हा ऋतुबदल होत असतात तेव्हा आपल्या शरीरामध्ये अनेक विजातीय द्रव्य साचत असतात आणि ते निघून जाण्यासाठी एकतर आपल्याला ताप येतं आणि तापेच्या माध्यमातून शरीर गरम होऊन ते विजातीय द्रव्य बाहेर पडतात, किंवा दुसरं म्हणजे हे विजातीय द्रव्य बाहेर पडण्यासाठी आपल्या पूर्वजांनी म्हणजे सर्व धर्मामध्ये उपवासाची पद्धत लावून दिलेली आहे. आणि तुम्ही आता चिंतन करा की हिंदूंमध्ये नवरात्र उपवास, मुस्लिमांमधले रोजे प्रसिद्ध आहेत, बौद्ध धर्मामध्ये पावसाळ्यात वर्षा उपवास, ख्रिश्चन लोकांमध्ये गुड फ्रायडेच्या 15 दिवस अगोदर उपवास असतात. इतकंच काय, शीख लोकांमध्ये 10 की 15 दिवसाचे शीख बंद उपवास असतात. म्हणजे ही सर्वधर्मीय अशी ही गोष्ट आहे. 2016मध्ये शिओनोरी ओशिमी जपानच्या ह्या व्यक्तीने उपवास घडवून कॅन्सरच्या पेशंटला उपवासातून कॅन्सरमुक्त केले. वास्तविक त्याची पार्श्वभूमी सर्व हीच आहे, मात्र आपण ह्या गोष्टी विसरलो आणि उपवास करायला आपण म्हणजे त्याची खिल्ली उडवली आणि त्याचे दुष्परिणाम आज जगभर 12,000पेक्षा जास्त आजार प्रचलित झाले. आपल्या भारतात 1947मध्ये फक्त 23 मेडिकल कॉलेज होते, आज तिथं जवळपास 1200 मेडिकल कॉलेज झाले. मात्र रोग कमी होण्याचं काही नाव नाही, उलट कॉर्पोरेट हॉस्पिटल इंडस्ट्री आता ही सर्वांनाच माहीत झालेली आहे. असो, आम्ही 7 एप्रिलला मुंबईला बसून 8 एप्रिलला मेरठला पोहोचलो आणि त्या आश्रमाचं शूटिंग मी नंतर दाखवतोच. तर काय आहे असं कौतुक की मेरठला जाऊन उपवास करावेत? तर विपश्यनेप्रमाणे एका बंद 5 एकर जागेत 10-15 मोठमोठ्या इमारती आहेत, त्यामध्ये 300-400 लोक निवासची व्यवस्था आहे आणि प्रवचन हॉल आहे. आणि 9 दिवस या कंपाऊंडच्या बाहेर जाता येत नाही. आणि ते गुरुजी सांगतात सुद्धा की तुम्ही जर बाहेर पडलात तर तुम्हाला खाण्याची इच्छा होईल आणि तुमचं व्रत भंग होऊ शकेल. तर इथला दिनक्रम काय असतो? तर सकाळी 6:30 ते 9 वाजेपर्यंत अर्धा तास ध्यान, अर्धा तास एक ज्ञानमय असे भजन म्हणूया, जवळपास अर्धा पाऊण तास योगासनं आणि काही भगवद्गीता व इतर मानसिक साहित्यावरील प्रवचनं. त्यानंतर जवळपास 9:30 ते 10 वाजेपर्यंत होम हवन कार्यक्रम असतो. यानंतर 10 ते 12 वाजेपर्यंत आपलं जलधोती, एनिमा, आंघोळ आणि 12 वाजता 1 ते 2 ग्लास किंवा पाहिजे तेवढं तुम्ही लिंबू शहद पाणी सरबत घेऊ शकता. मात्र त्या ठिकाणी असं होतं की आपल्यावर असे संस्कार पडतात की ह्या अमुक व्यक्तींनी 2 दिवसापासून हवेवरच उपवास केलेत आणि मग आपल्यालासुद्धा वाटतं की आपण इतक्या दुरून आलो तर कशाला खा खा करायचं. आणि खरोखर 5व्या 6व्या दिवशी आपण भूक विसरल्यासारखं होतो. त्यानंतर 2:30 ते 4 वाजेपर्यंत उपवासाचा काय म्हणजे शरीरावर त्याचे परिणाम होतात आणि आपले जे प्रश्न, शंका ज्या आपल्या मनात निर्माण होतात आरोग्यविषयक, ते तेथील गुरुजी डॉक्टर गोपाल शास्त्री समजावून सांगतात. यानंतर 6 वाजेपर्यंत गुरुजींनी ज्यांना सांगितलं, कोणी मोसंबी ज्यूस, कोणी कारले काकडी ज्यूस किंवा कोणाला काही केळ वगैरे खायला परवानगी दिलेलं असतं, फळं खायला ते. आणि जवळपास 6 वाजता पुन्हा अर्धा तास ध्यान आणि त्यानंतर काही थोडेसे भजनं, अनुभव आणि अनुभवानंतर जवळपास 1 ते 1.5 तास महत्त्वपूर्ण आध्यात्मिक 1.5 तासाचं महाप्रवचन असतं. अशा रीतीनं हा तिथला कार्यक्रम असतो. उपवासामुळे शरीराला खरंच फायदा होतो काय असा आपल्याला संशय येणं साहजिक आहे. मात्र तप सेवा सुमिरन या प्रणालीमधील 10 वर्षापूर्वीचे कॅन्सरग्रस्त व विविध आजारांनी ग्रस्त अशा व्यक्ती जेव्हा दरवर्षी येऊन दर 6 महिन्यांनी उपवास करत आहेत, तर आज ते एकही गोळी घेत नाही, ठणठणीत आहेत. आणि आपल्यालासुद्धा अनुभव येतो की आपण 9 दिवस उपवास केल्यानंतर आपल्या शरीरात शुद्धिक्रिया होत आहेत. आणि म्हणून जे जे शरीरविषयक जिज्ञासू आहेत ते ही नवरात्री उपवास आठवणीने चांगल्या रीतीनं करतात. अनुभव कथाकथन करण्यापूर्वी मी तुम्हाला महत्त्वाची निसर्गाची एक गोष्ट सांगतो. ते म्हणजे असं की आपले हात, पाय, नाक, कान, डोळे हे 5 इंद्रिय आणि अग्नी, वायू, जल, पृथ्वी, आकाश हे 5 पंचमहाभूत अशा 10 इंद्रियांकडून या आत्म्याचं पोषण होतं. आणि म्हणून एक दशांश आपल्या मिळकतीमधील आपण दान केलं पाहिजे. 24 तासापैकी 1 तास आपण लोकसेवेसाठी दिला पाहिजे. तसंच आपल्या जे जुने कपडे वस्तू वगैरे आहेत त्यामधील एक दशांश कपडे आपण वेळोवेळी देवाच्या नावानं दिले पाहिजेत. अशा रीतीची ही आपली इथली एक मानसिक कहाणी आहे आणि त्याचे अनेक उदाहरणं आपल्याला अनुभवासह ऐकायला मिळतात. आता या ठिकाणी <clears throat> मी जवळपास बऱ्याच लोकांचे अनुभव रेकॉर्ड केलेले आहेत, तर त्याचं डिस्क्रिप्शन मी लिंकमध्ये देईल. त्याच्या ज्या लिंक आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर पहिलं आहे माजी जिल्हा आरोग्य अधिकारी बरेली. ही मॅडम म्हणते की त्या सून म्हणून आल्यात आणि त्यांच्या घरामध्ये हे तप सेवा सुमिरन होतं आणि त्यासुद्धा दर महिन्याला 60 रुपये असं नोकराच्या नावाने काढायच्या आणि वर्षानुवर्षे ती रक्कम जमा झाली, पण त्यांनी ती खर्च केलीच नाही. आणि मग त्यांना एक म्हणजे 1970 दरम्यान लग्न झालं. 1984 दरम्यान त्यांना भयानक सांधेदुखी सुरू झाली की त्यांना झोपेतून उठल्यावर हातपायसुद्धा सरळ होत नव्हते. आणि मग त्यावेळेसचे गुरुजी योगीजी महाराज यांनी ती रक्कम तात्काळ म्हणजे वाटप करण्याच्या सूचना त्यांना सांगितलं. आणि मग त्यांनी सोन्यासह एक दशांश कपड्यासह सर्व हे केलं आणि ह्या तप सेवा सुमिरन पद्धतीनं त्या जगू लागल्या आणि आज ठणठणीत आणि चांगल्या आहेत. अनुभवामध्ये दुसरी क्लिप आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती म्हणजे आपला ज्योती माहूरकर मॅडम आणि ह्या तर यांच्या अनेक क्लिप्स यूट्यूबवर आहेत. त्या म्हणतात की स्त्रिया दागिन्यांनी नटलेल्या असतात आणि मी आजारांनी नटलेली, आणि आपल्या जनतेला प्रेरणा मिळावी म्हणून त्या सर्वच लोक या क्षेत्रातले आपल्यामधील आजार लोकांना का सांगतात, तर आपल्याला हे नैसर्गिक आहारातून सर्व आरोग्यमुक्ती ही प्रेरणा मिळावी, आपल्या दवाखान्याच्या गोळ्या बंद व्हाव्या, आपलं जीवन सुखी व्हावं. तर ह्या मॅडम सांगतात की यांचे केस विरळ झाले, यांच्या कानात बहिरेपणा आला, डोळ्यात मोतीबिंदू, जीवघेणी ॲसिडिटी, वरचे 16 दात काढून तिथं कवळी बसावे असं डेंटल डॉक्टर बोलला, हार्टचे 2 वॉल लूज आणि 85 किलोचं वजन 35 किलो, कमरेचा बॉल खराब झालेला, पाठीमध्ये बरेच ठिकाणी म्हणजे पाठीचा कणा खराब. तर अशा मरणप्रायावस्थेत त्या शेगावला आल्या, खामगावला, आणि त्यांच्या एक शेजारी लता थानवे मॅडम होत्या. त्या दर दिवशी एक ग्लास त्यांना ग्रीन ज्यूस पाजत पाठवत. तो त्यांनी 15 दिवस घेतल्यावर त्या अक्षरशः खाटेवरून म्हणजे चांगल्या झाल्या आणि आज त्या सेवा करत आहेत समाजाची. त्यांचं आता <clears throat> 9 ते 15 ऑगस्ट पुण्याला शिबिर आहे, ही क्लिप त्यामध्ये आहे. पुढे नरहरी शिंपी काका हे सरकारी अधिकारी होते आणि आता सेवानिवृत्त आहेत. तर ते सुद्धा त्यांचे उपवास सोडल्यानंतर त्यांनी खा खा केलं. वास्तविक 4 दिवस त्यांनी भाज्या आणि याच्यावरच राहायला पाहिजे होतं. त्यांना कसा त्रास झाला ते त्या क्लिपमध्ये सांगितलेलं आहे. अशाच रीतीनं जुनागडचे मनोज गौडाना यांचा अनुभव आपल्या सर्वांना खूप व्यक्तिमत्व विकासाला प्रेरणा देतो. आणि ते सांगतात की त्यांनी त्यांच्या भावासोबत वैर ठेवले, 20 वर्ष हे वैर कायम होते. डॉक्टर गोपाल शास्त्री यांनी त्यांना क्षमा कर असं सांगितलं आणि बळेबळेच यांनी ध्यानामध्ये त्यांच्या मोठ्या भावाला माफ करत आहोत, तू मला माफ कर असं मनोगत व्यक्त केलं. नंतर पुढे 1-2 महिन्यांनी डॉक्टर गोपाल शास्त्री बोलले की मनोज, मोठी वहिनी ही आईसारखी असते, तू जुनागडून अहमदाबादला जा आणि तिला एक साडी आणि एक मिठाईचा बॉक्स देऊन हे कर. तर जिथं मारामाऱ्या किंवा काही भांडणं होतील का असं वातावरण होतं, तर हे गुरुजीचा आदेश म्हणून अहमदाबादला गेलेत आणि जेव्हा सकाळी वहिनीनं दार उघडलं, अचानक फोन न करता आलेलं पाहून, तर ती घाबरून गेली, तिला वाटलं काय भांडणं करायला आलेत की काय. आणि मग मोठा भाऊ जेव्हा झोपेतून उठून आला तर या मनोज गौडांना बोलले, बा मी 5 मिनिटाकरता आलो, मला गुरुजीचे आदेश आहे की ही साडी द्यावी आणि मिठाई द्यावी आणि माफी मागावी आणि पाया पडावं. तेव्हा त्याचे भाऊ आणि वहिनी त्याच्या गळ्यात पडू पडू रडू लागले आणि बोलले की 20 वर्षापूर्वी जे घडलं त्याला मामाला माफ कर, जुनागडची सर्व इस्टेट तुझीच आहे. आणि मग 2 दिवस त्या मोठ्या भावाच्या अहमदाबादच्या मुलांनी त्याच्या काकावर खूप प्रेम केलं आणि त्या घरात आता प्रेम आणि शांतता निर्माण झाली संयुक्त कुटुंबामध्ये. पुढची कहाणी आहे काकरोली येथील तोतला कुटुंबियाची. आणि ही कहाणी आपल्याला प्रेरणा अशी देते की एक साधी घरगृहिणी पूजा तोतला ह्या काकरोलीवरून त्यांच्या माहेरी भिलवाड्याला येतात. तिथं डॉक्टर सांगतो की तुमचा गर्भाशयाचं लगेच ऑपरेशन करावं लागतं, नाही तुम्ही सिरियस व्हाल. मुंबईचा डॉक्टर सांगतो तुमचा एंडोस्कोपी केली, तुम्हाला पोटाचे ॲसिडिटीचं ऑपरेशन करायचं आहे. आणि त्या तसं ऑपरेशन वगैरे न करता परत येतात आणि त्यांनी एक हे शिबिर केलेलं असतं, तर त्या पुन्हा शिबिर करतात, चांगल्या होतात. आणि ही सामान्य स्त्री काकरोली राजसमंद जिल्हा का गुजरात की राजस्थान या ठिकाणी आता दरवर्षी 3-3 4-4 शिबिर घेत आहे. म्हणजे आपल्या सर्व लोकांना सामान्य व्यक्तींनी मनामध्ये आणलं तर या विद्येचा प्रसार सर्वीकडे होऊ शकतो आणि लोक चांगले होऊ शकतात, असा याचा आशय आहे. माझ्या ह्या प्लेलिस्टमध्ये प्रसाद म्हणून मराठी लिंक एक प्लेलिस्ट आहे आणि त्याचंच इंग्रजीसुद्धा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची प्रसाद नावाची प्लेलिस्ट आहे आणि त्याच्यामध्ये मी म्हणजे कॉलेजमधल्या युवकांनी किंवा रोजगार कमावणाऱ्या किंवा करिअर शोधणाऱ्या युवकांनी ज्वारी भाकर कमी करून आपलं एनिमा, वमन, त्यानंतर हिरव्या पत्तीचा ज्यूस, विशेष म्हणजे मोड धान्य, फळं याचं प्रमाण त्यांच्या जेवणात जर वाढवलं तर त्यांची बुद्धी शार्प होईल आणि ते मजबूत होतील आणि त्यांची निर्णय क्षमतासुद्धा वाढेल. जर नवविवाहितांनी ही प्रोसिजर फॉलो केली तर त्यांचे वैवाहिक जीवन खूप चांगलं होईल आणि होणारं अपत्य जे आहे ते नॉर्मल डिलिव्हरी होईल एका 10 मिनटात, असा त्याचा आशय आहे. तर जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर ही साधना कशी महत्त्वाची आहे त्या प्रसाद क्लिपमध्ये सांगितलेलं आहे. नंतर लता दिलीप थानवी या कुटुंबियांचा इंटरव्ह्यू आहे. त्याच्यामध्ये जे लता थानवी यांचं नाव आपण अगोदरच ऐकलं की ज्योती माहूरकर मॅडमला त्यांनी महिनाभर ग्रीन ज्यूस दिला आणि त्यांची तब्येत चांगली झाली, त्यांचा पुनर्जन्म झाला. तर हे दिलीप थानवी सांगतात की ते एक दशांश जे वेतनातलं किंवा त्यांच्या कमाईचा हिस्सा आहे ते ईश्वराच्या नावानं काढतात. आणि त्यांनी एक वेळा पत्नीला पहिल्यांदा सांगितलं की हे एक दशांश देवाच्या नावानं ठेव. तिने त्या डब्यात पाचच, म्हणजे 50% रक्कम ठेवली आणि त्यांच्या ते कानातलं हरवलं, ते सापडत नव्हतं. अशी मजेदार कथा त्याच्यामध्ये आहे. यानंतर एक छोटीशी हे आहे प्लेलिस्ट की उपवास का करावा, तर त्याच्यातही कारणं दिलेली आहेत की वजन कमी होते, शरीर शुद्ध होते, सर्व रोगांमध्ये लाभ मिळतो, आपली प्रतिकारशक्ती किंवा जीवनी शक्ती वाढतं आणि आपण ईश्वराच्या निसर्गाच्या जवळ पोहोचतो. अशाच रीतीनं मंगेश खेरडे शेगाव याला एकलव्य म्हणूया. कोरोना काळात त्यांचं वजन खूप वाढलेलं असतं, त्यांना अनेक विकार असतात आणि ते यूट्यूबवरील त्या क्लिप ऐकूनच घरच्या घरीच तप सेवा सुमिरनचा प्रयत्न करतात आणि गोपाल शास्त्रींशी संपर्क करतात. आज ते चांगलं जीवन जगत आहेत. यानंतर अकोल्याचे प्रवीण ठाकरे यांचा अनुभव खूप चांगला आहे. ते व्हेरिकोज व्हेननी त्रस्त असतात आणि त्यांचं वजन 140 किलो झालेलं असतं. आज त्यांचं वजन 90 किलो आहे आणि व्हेरिकोज when गायब झालेले आहेत. असंच याच्यामध्ये वनिता माने मॅडम यांची क्लिप आहे. त्यांचं 2016मध्ये कॅन्सरमधून त्या मुक्त होण्याचा यातून होतात. आज त्या धडधाकट आहेत, कुठले गोळीही घेत नाहीत आणि म्हणून त्यांची ती क्लिप आपल्याला प्रेरणा देतं. तर यामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत. विशेष करून एक डॉक्टर गोपाल शास्त्रींचं भजन आहे, ये तन किसी का है दिया हुआ, ये धन किसी का है दिया हुआ. नंतर महत्त्वाची एक क्लिप आहे, ते तहसीलदार अनिल सूर्यवंशी साहेब. त्याच्या मी छोट्या छोट्या 16-17 क्लिप केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ते सांगतात की त्यांच्या पोटावर कपबशी ठेवा, एवढं त्यांचं पोट मोठं आणि त्यांना सिव्हिअर डायबीटीस आणि चेहरा थोराड आणि अक्राळ विक्राळ. या तप सेवा सुमिरनमुळे आज ते तरुण तरुण आणि चांगले दिसतात. त्यांचं पोट नॉर्मल झालं आणि पाहणारे लोक त्यांना 6 महिन्यानंतर म्हणत की अहो, आम्हाला त्या अनिल सूर्यवंशी साहेबांना भेटायचं आहे, तुम्ही त्यांचे लहान भाऊ दिसतात. असं एजिंग फॅक्टर त्याच्यामध्ये आहे. यानंतर आपलं दीपक पांडे, अतिरिक्त पोलीस महासंचालक मुंबई, हे इलेक्शन ड्युटीमुळे मेरठला आलेले होते आणि त्यांनी त्या शिबिरात 2 दिवस सहभागी झाले. आणि त्यावेळेसचे जे गुरुजी होते योगीजी महाराज आणि अखिलेशजी महाराज, त्यांच्या त्या संपर्कात होते. आणि एवढा मोठा पोलीस अधिकारी असून मेरठला सकाळी गंगेवर आंघोळीला जातात, म्हणजे त्यांचे संस्कार कायम आहेत याचा आपल्याला आनंद वाटतो. आणि त्यांच्याकडून आपल्या महाराष्ट्रात किंवा देशात या विद्येचा प्रचार होईल हा आत्मविश्वास येतो. एक छोटीशी लिंक आहे सोनाक्षी काबरा मॅडम भिलवाडाची. तिचं ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालेलं आहे आणि 2018पासून ती तप सेवा सुमिरनच्या आधारे जीवन प्रवाह चालत आहे. आणि तिचे सर्व जे ब्रेन ट्युमरची जी परिस्थिती आहे ती आता नॉर्मल आहे. अशाच रीतीनं सदानंद नाकट अकोल्याचे हे माजी शिक्षक आहेत आणि ते सांगतात की त्यांचं वजन 150 किलो झालं होतं, आता ते 105 किलोवर आलेलं आहे आणि त्यांना अनेक व्याधी होत्या, त्यामधूनही ते बाहेर पडलेले आहे. अशाच रीतीनं विजय सोनवणे माजी पोलीस अधीक्षक नाशिक यांचं उदाहरण आहे आणि त्यांचा आपल्याला दयाभाव दिसून येतं की ते सेवानिवृत्तीनंतर आपलं योगासन क्लास फ्रीमध्ये चालवतात आणि जे त्यांचे पोलीस मित्र आहेत अनेक व्याधींनी त्रस्त आहेत, त्यांचं आरोग्य मेंटेन करण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला जोधपूरचे दीनदयाल राठी हे अशिक्षित आहेत, मात्र त्यांनी या विद्येचा लाभ घेतला आणि त्यांच्या मथानिया गावामध्ये आता जून महिन्यात 7 दिवसाचं शिबिराचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. यापुढे चंदूभाई जुनागडचे आहेत, ह्यांच्या 2-3 क्लिप आहेत. त्यांनी तर वैज्ञानिकदृष्ट्या तप सेवा सुमिरनचं आणि शरीराचं महात्म्य सांगितलेलं आहे की एका मिनिटामध्ये 1.25 लाख किलोमीटर क्षेत्रात रक्त पोहोचते, एवढं हे अनमोल शरीर आहे आणि म्हणून त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. यामध्ये वनपारिया या दिल्लीच्या कुटुंबाची कहाणी आहे आणि ते सांगतात की त्यांच्या नातवंड त्यांनी हे शिबिर केलं आणि नातवंड यामुळे चांगल्या रीतीनं जीवन जगत आहेत. ते कच्चं खातात, फ्रूट खातात आणि त्यांचे दूध घेत नाहीत, त्यांची प्रकृती चांगली आहे. अशाच रीतीनं हेमांगी पाटील मॅडम नाशिक यांचीसुद्धा यामध्ये क्लिप आहे आणि त्या सांगतात की 15 वर्षापूर्वी त्यांचं घर म्हणजे गोळ्यांची फॅक्टरी. त्या स्वतः फार्मासिस्ट आहेत आणि गोळ्या घेऊनही त्यांना समजत होतं, तरीही नाईलाज असतो, गोळ्या घ्याव्या लागत आणि आपलं मरण लवकर येईल याची जाणीव होती. मुलाला गोळ्या, त्यांना गोळ्या, मिस्टरांना गोळ्या आणि यातून सुटका नाही असा त्यांना आत्मविश्वास होता. त्या सांगतात, माझं 3000 रुपये किराणा बिल आणि माझं मेडिकल बिल मात्र 9000. आज एकही गोळी त्या घेत नाहीत. तर अशा रीतीनं अनेक याच्यामध्ये चांगल्या गोष्टी आहेत, त्या लिंकमध्ये मी दिलेल्या आहेत. आपण जरूर जसा वेळ मिळेल तसा त्याचं वाचन करा आणि आपलं जीवन चांगलं करा, अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो. खेडेगावात म्हणजे कुठेही कोणाला वेळ नसतो. अशा वेळेस जवळपास 9-10 युवक मुलं खेडेगावात चौकात उभे राहतील आणि छोटंसं पथनाट्य करतील. जसं 6 वाजता, 7 वाजता, 8 वाजता अशा प्रकारे युवकांची नावे देऊ. 6 वाजताचा युवक जोरजोराने म्हणेल, 6 वाजले हो, 6 वाजले, नैसर्गिक आहारातून सर्व व्याधीमुक्ती कशी समजून घेऊया हो, समजून घेऊया. आणि मग तो मुलगा म्हणेल, 6 वाजले, माझं नाव आहे एनिमा, एनिमा घ्या हो, एनिमा घ्या. लोक म्हणतील, काय घाणेरडा मनुष्य आहे, एनिमा शब्द बोलतो, याला रामप्रहरी दुसरं काही नाव सुचलंच नाही. मग तो म्हणेल, नाही नाही, हे जीवनाचं आरोग्याचं मूळ मंत्र आहे. दुसरा विद्यार्थी म्हणेल, 7 वाजले हो, 7 वाजले, वमन करा हो, जलधोती करा, वमन करा हो, जलधोती करा. यामुळे शरीराच्या वरच्या अंगातील सर्व विषारी द्रव्य बाहेर पडतात. एनिमात बेंबीखाली गुदद्वार, किडनी, मलाशय यातील घाण बाहेर पडते. मुलगा म्हणेल, 9 वाजले हो, 9 वाजले, थोडेसे सूक्ष्म व्यायाम करा आणि शरीर सुदृढ आणि फ्रोझन फ्री शोल्डर ठेवा. 10 वाजले हो, 10 वाजले, आता थोडंसं अर्धा तास आपल्या ईश्वराचं दोन वेळा नाव घ्या. नंतर 29 मिनिटं कोणाचंही नाव घेऊ नका, डोळे बंदच ठेवा आणि अर्ध्या तासाने दोन वेळा आपल्या देवाचं नाव घेऊन मेडिटेशनमधून बाहेर या. 11 वाजले हो, 11 वाजले. 30 वर्षाच्या वरील युवकांनी नाश्ता घेऊ नका हो 16 तास, नाश्ता घेऊ नका 16 तास, कारण शरीराला खूपच अन्नाची गरज आहे. 11 वाजता बकऱ्या खातात तो झाडपाला किंवा भाज्या किंवा रानातलं काहीही हराय, गवत 50-100 ग्राम घ्या आणि 200 ग्राम स्वस्त वस्त केळं, द्राक्ष याचा ज्यूस घ्या. हा अमृत ज्यूस आहे, तुम्हाला सर्व व्याधीतून मुक्त करतो. 1 वाजला हो, 1 वाजला. आता आपलं जे हिरवं आहे आणि स्वस्त फळं आहेत याचे सलाड घ्या हो, सलाड घ्या. यासोबत हिरव्या पानांची चटणी, गूळ, चिंच टाकून हे सलाड चवदार करा हो, चवदार करा. 4 वाजले, एक कारलं, दोन टमाटे, दोन काकड्या याचा ज्यूस घ्या. ते तुमचं शरीर डिटॉक्सिकेट करेल. पोह्यामध्ये 50% पत्तागोबी, वाटाणे असं टाकून नॅचरल व्हिटॅमिनाइज पोहे 5-5:30 वाजता खाऊ. 7 वाजता एक भाकर, तीन वाट्या डाळ, सॉरी, एक भाकर, तीन वाट्या भाजी, एक वाटी डाळ अशा प्रमाणात जेवण करा. अशा प्रकारे आपण एक सोपी पथनाट्य किंवा गावात जनजागरण फेरी या 8-10 युवकांच्या आधारे काढून लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली म्हणजे वातावरण सुरू होईल.